की महात्मा ज्योतिबा फुले की भारत माता की लवकर जावं लागतं तुम्हाला थोडा वेळ जास्त माफी मागतो पण गळक साहेबांना इथून नक्की सांगतोय रावणाचा वध रामान केला होता बरोबर का नाही आणि या निवडणुकीत रामकृष्ण पाचशे रुपये कमी दिले त्याचे एक लाख जरी आले तर त्या पाचशे रुपयाचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही शनी शिंगणापूर सारख्या पवित्र ठिकाणी करप्शन करणाऱ्याला शनी शिंगणापूरची कसम चारही मुंड्या चित करवाने ही निवडणूक आम्ही पाहतोय योग इतका चांगला आहे महाली बटन पाचव्या नंबरवर हो आहे आणि मुरकुडे साहेबांचे बटन पाचव्या नंबरवर हो आहे आणि आम्ही पाहतोय बॉल, बॉल वर चौका मारायचा आहे बॉल वर चौका आणि राहिला प्रश्न दादागिरीचा मी सांगतोय दर सहा महिन्यांना बच शुकडू इथं आल्याशिवाय राहणार नाही <laughs> जेवढी ताकद आम्ही आमच्या मतदारसंघात जातो त्यापेक्षा ताकद मी तो येणार सरकार ना आघाडी का रेगा ना युती का प्रहार का सरकार महाशक्ती की सरकार <laughs> चित्र अतिशय स्पष्ट आहे तुम्ही सांगतोय का या सगळ्याच्या मध्ये आघाडी आणि युतीमध्ये पूर्ण बिघाडी आहे पूर्ण बिघाडी आहे आणि संकेत एवढे व्यवस्थित आहे भाऊ देवगौडा सात खासदारावर पंतप्रधान झाला होता सात खासदारावर पंतप्रधान झाला होता बरोबर आहे का नाही आता महाशक्ती सत्तेत यासाठी कोणी रोखू शकत नाही आणि मग उत्साले भाव भेटत

तर त्याचं नाव आमचा शेतकरी आणि मजुरा लक्षात ठेवा त्याच्यासाठी काही झालं तरी बेहत्तर आणि मित्र अतिशय चांगलं वातावरण आहे प्रचंड चांगलं वातावरण आहे मी जेव्हा सगळे रिपोर्ट घेतले निवडणूक जिंकणार नाही आपण आघाडी घेणार आहोत वीस हजाराची आघाडी घेणार आहोत तुम्ही भ्रमित राहू नका फक्त गेल्यानंतर गाव सोडू नका बाजीना दोन तलवारी हातात घेतल्या जतपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज विशाल घरावर पोहचत नाही तो पर्यंत चारही बाजूने सुरू छाती झाल्या पण बाजीनं पाहतोय पवनखिंड हळून ठेवली आणि ही पवनखिंड तुम्हीच आम्ही पाहतोय जतपर्यंत मुरकुटे साहेबांचा लावडस्पीकर मधून विजयाची सलामी येत नाही तोपर्यंत लढायचा तोपर्यंत लवायचा मित्र तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि पश्चुकोवर तुमचा विश्वास आहे का नाही आहे सरकार किसकी बी रही लेकिन हुकूमत आणि खऱ्या अर्थान पवित्र माणसाला तुम्ही निवडून द्यावं मित्र माफी मागतोय तुम्हाला कोणाला न भेटता मी जर गेलो नाही तर मला रावेलचे अनिल चौधरी आहे आता हेलिकॉप्टर उडाल नाही तर वांदा होऊन जाईल त्याला पाच चारच्या उडवा लागतं आम्ही एकशे स्पीडने आणलं त्या डायव्हरला आभार मानतो बॅट तयार सगळ्यांची बॅट या धडकला निवडून आणलं होतं आणि हीच बॅट गायब करणार आहोत धन्यवाद नामदार साहेब विजयाची सभा ही उसाच्या पाचशे रुपयाचे त्यांनी दिले नाही या साखर सम्राटांच्या विरोधामध्ये आपली विजयाची सभा झाली पाहिजे आणि या विजयाच्या सभेला नामदार बच्चू बच्चूकडू साहेब यांनी आपल्याला पाहिजे त्याचा बिबोड करण्यासाठी नामदार बच्चू कडू साहेब आम्हाला या ठिकाणी तुम्ही आमच्यावरती जो जो अन्याय या ठिकाणी होतोय या ठिकाणी सर्व अन्यायाच्या विरोधामध्ये नामदार बच्चू बच्चूकडू साहेब आपल्या सोबत आहेत ते आपल्या या ठिकाणी आलेत आपल्याला त्यांनी मार्गदर्शन केलं त्यांनी जो आपल्याला मार्ग दिलेला आहे लढा आणि संघर्ष करा या संघर्षावरती आपल्याला उद्या वीस तारखेला बॅटच्या चिन्हावरती या ठिकाणी बटन दाबायचं आहे आणि ग्राहकांना त्यांचा घरी पाठवायचं आहे धन्यवाद या ठिकाणी सन्मान्य नामदार वंचक साहेब यांचा सन्मान होत आहे सन्मान्य सर्व मान्यवरांना विनंती करतो की बच्चे गुरु साहेबांचा या ठिकाणी सन्मान करावा チーカーよ。